हे जरी नाही काल.
मज दुसरा येईल हे जरी नाही काल.
हे जरी नाही कळालं, हे जरी नाही कळालं.
आई सरती शेवती बाय काल बांधून नेईल, सरती शेवती बाय काल बांधून नेईल.
अरे बोल.
बाळ काळ बांधून नाही सर्वच सेवती बाळ.
आ सरती शेवती बाय काल बांधून नेईल, सरती शेवती बाय काल बांधून नेईल.
सेवती बाळ बांधून नाही सर्वच सेवती बाळ.
आवाज द्या, आवाज द्या. आ एका जनार्दनी आमच्या कैबा जाईल.
एका जनार्दनी आमच्या कैबा जाईल.
एका जनार्दनी आमच्या कैबा जाईल.
जनार्दनी आमच्या कैबा जाईल.
आ पिंगळा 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 पिंगळा, अरे पिंगळा महादारी बडी बडी तो देखा, पिंगळा महादारी बडी बडी तो देखा.
बोली बोली तसे बा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तसे बा पिंगळा महाद्वारी.
I I दातात दात म्हणे घ्या घ्या कुणी, सुया घ्या मनी घ्या दरले घ्या. अरे दातात दात म्हणे घ्या ग कोणी, घ्या ग कोणी, घ्या ग कोणी. अरे तुमची घ्या गणी काळामणी, तुमची घ्या गणी काळामणी, तुमची घ्या गणी काळामणी, तुमची घ्या गणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा अवघा धांगर धिंगा गे, अवघा धांगर धिंगा गे, अवघा धांगर धिंगा गे, अवघा धांगर धिंगा गे.
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
हे तरी नाही काल माझ्या दुसरा येईल, हे तरी नाही काल, हे तरी नाही काल माझ्या.
दुसरा येईल हे जरी नाही काल, हे जरी नाही काल, माझ दुसरा येईल हे जरी नाही काल, नाही काल.
ज्यांना ज्यांना हात आहेत त्यांनी जोरदार टाळी वाजवायची, आवाज जोरदार खणखण. काय सांगितलंय? हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं सरत शेवट बा काळ बांधून नेईल, सरत शेवट बा. एका जनार्दनी आमचे काय बजायल, एका जनार्दनी आमचे काय बजायल. महाराज पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोलीत लेखा पिंगळा महाद्वारी. किती सुंदर महाराजांनी म्हटलं बघा, टाळ्या वाजवा जोरात. म्हणजे सांगण्याचा भाव हे जरी नाही कळालं तर आमचं काय जाणार आहे का? तुम्हाला कळलंय ना? मग समजून घ्या, आलेला जन्माला आलाय तसाच फेरा पडू देऊ नका.